कत जायेर छ?
लेफ्ट की right?
Right.
Right.
Vivansh, come.
Bye bye.
Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा नो, उबर, हा, उबर दीदी, हा। ला अंशुला उबर। लार पडीची, लार पडीची। पड जाईस लार। एवढी दीदी कन उबर, दीदी कन, जो दीदी कन। बाबू दीदी कन, जो दीदी कन। हा, देख दीदी कसो केरीच जो। हात पकड, हात। <laughs> हानू कोनी है? <laughs> अंशु हस। <laughs> अरे, तार सामू मुंडो करन। तार सामू मुंडो करन है। <laughs> अंशु देख, अंशु कसा हसरो। तर फ्रेंड्स, मी त्या दिवशी नेलं होतं संध्याकाळी तन्वीला गार्डनमध्ये. तर तिला म्हणत होते की व्हिडिओ बनव तरच मॉलमध्ये नेईल. त्याच्यामुळे ती व्हिडिओ झाल्यानंतर मॉलमध्ये जाण्यासाठी खूप हट्ट करत होती. तुम्ही ते व्हिडिओ बघितलेलाच आहे. तर इथे मी 15 ऑगस्टला संध्याकाळी कामावर नव्हती गेलेली, त्याच्यामुळे त्यांना नेलेलं होतं. तर फ्रेंड्स, माझे व्हिडिओ हल्ली खूप लेट लेट येत आहेत, कारण की मला खरोखर टाईमच नाही आहे. सकाळी 6पासून तर 1पर्यंत कामावर असते. मग त्यातमध्ये येऊन मुलांना वगैरे सोडायचं, परत त्यांना घ्यायला जायचं, विवांशला, तन्वीला, परत संध्याकाळी कामाला जायचं, घरातलं करायचं, खूप ओव्हर होतं आहे. त्याच्यामुळे स्टोरेज खूप फुल झालं आहे. त्याच्यामुळे मी आता जसं जसं वेळ भेटते थोडं थोडं एडिट करून अपलोड करत आहे. तर बघा, विवांश आणि तन्वी गार्डनमध्ये कसं खेळतात. आपले काडीने आणि दगड वगैरे घेऊन खेळत राहतात, कुठेही नेलं तरी नॅचरली एकदम. तू काई कर रो? लकडी कर रो? काई कर रो? फेक दू इस बटन? फेक दू? कसे ना? फेक दू, फेक दू, फेक दू, फेक दू। फेक दू? काई छ वो? लकडीचं। फेक दच मम्मा। फ्रेंड्स, आम्ही इथे व्हिडिओ बनवत होतो आणि तन्वीचे रील्स बनवत होतो आणि हे बघा, शोधून शोधून काढतोय. अंशु रो, जमा थोडी सगळं त्यांना कधी भेटत नाही ना असं खेळायला.
कसो बणारीच? सनी, वो भी मामार सरी व्हिडिओ बणारी, रील्स। इवांश, काई कर रे छो तम दिका? अच्छा, लकड़ी, लकड़ी। ही लकड़ी लान दे रोज।
ये दुनिया,
ये दुनिया
एक दुल्हन,
एक दुल्हन।
ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा India, I love my India. ये मेरा India, I love my India. वतन।
कशन सोड दिनी है? चल, वटा।
इथे खेळा, रिंगा रिंगा रोजेस खेळा. चला.
चालो, चालो, चाल तन्वी। अंशु, एवढी, एवढी। ए, कम। तन्वी, धास बाबू पकड, गेटेर बाहेर जाय बाबू। बाबू गेटेर बाहेर जाय गो। चल। चल, चला आता बाबू, चल। काई? काई झूठ बोली मम्मा?
कारण की तू मन मॉल कोनी ले जाय, तू घर चालूची।
पण नाईट वेगी नी अब।
ना, मन जायचं।
अरे नाईट वेगी तो कोनो मॉल में ले जाऊ।
ना।
कम, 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 कम। चल, अब घर जायचं, हा? येस। तो कत जायचं? अरे तन्वी, तोन म कीनी मॉल म्हणजेच गार्डन र।
बस गार्डन तो आगे नी अब। हाँ, वीडियो बनान भी आगे, अब चल मॉल।
<laughs> अब घर।
ना।
झूठ ताई की चल.
विवांश.
चल बस. झूठ ताई की.
कोणचा झूठ?
तू.
ना मम्मा झूठी छेचा हमेशा मम्मा झूठ बोलस के.
ना, तू झूठ बोलली.
मम्मा काहीतरी खायन दरादाचं बस.
ना, मला मॉल जाऊ.
तार फेवरेट शेवपुरी दरादूचू.
मला मॉल जाऊ.
तार फेवरेट शेवपुरी दरादूचू, ओके?
मला शेवपुरी जाऊ.
शेवपुरी नाही? शेवपुरी?
मला जाऊ मला.
<laughs> शेवपुरी दरादू नी तो ना? हा ना सोना, नाईट वेगी अब, नाईट वेगी नी. बघा फ्रेंड्स, त्याला मी सांगितलं होतं मॉलमध्ये जाऊया.
व्हिडिओ बनवाया.
कधीच नाही व्हिडिओ बनवणार?
नाही.
कशाला?
नाही नाही तर मी काय करणार ए?
<laughs> मॉलमध्ये नाही घेत जात. नाही, नेक्स्ट टाइम पक्का नाही, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम पक्का, नेक्स्ट टाइम.
मला आता जायचं आहे.
नेक्स्ट टाइम पक्का.
नाही, मला आता जायचं आहे.
हे बघ, गणपती बाप्पा बघ तिकडे.
हा? बा.
आहे ना नाईस?
हा.
वाव, छान छान.
ते आमची आहे ना देवाला, देवाला पिंक कलर देवाला बँडवाला आहे ना, ते आमचं आहे ना.
आपला आहे.
हा.
चल ए विवांश, कम हात पकड.
अम्मा, मला
आता गणपती बाप्पाचा दिवस येणार आहे ना, म्हणून दुकान ओपन झालंय. गाडी बघ तू.
मला माल पाहिजे.
पण तू काय मागणार नाही, हे दे ते दे. बाबू सतवतो ना म्हणून नाही नेणार आहे. पण बाबू मागेल तर मग मी काय करणार?
पहिला पहिले चांगलं आहे बाबू, तर चॉकलेट चावतं नाही ते पाहिजे.
अरे पण आता बाबू सतावच तन्वी.
बाबू प्रॉमिस कोणी शेतायच नाही.
<laughs> बाबू प्रॉमिस समजे नी.
हा? समजत.
समजे नी बाबून प्रॉमिस.
समजत.
मामा कन पिसा छे नी बच्चा, तुम्हार गुडगल छे नी.
मला जायचं.
<laughs> काही.
मला जायचं जायचं बाय.
मम्मा कन मनी भी तो चावच नी जाय ना. नाईट वे नाव दिस. हा, ये रिक्षादार असते विचार पण थांब. इनऑर्बिट मॉल मध्ये जा. चल बेस.
चलो चलो.
तन्वी, पण लगेच आयच होटो बस देखन, ओके? आणि बाहेर मुंडी हात बिलकुल मत काढ. पण काही मागेस मत, ओके? बस मम्मा तो फक्त वो सब दिकान लाय माझा. विवांश, नीट बेस लार सरक. तन्वी, अंशु, नीट बेस नी लार.
कत जारी तम इदु?
चॉकलेट।
ये देख, चॉकलेट ले ना। ए, चुप रे, चुप, चुप। वत भक्कम सारा बलून वगैरे रच आज। झेंडार बलून। पण लगेच आयचं रिटर्न। नाईट वच बस। डाडा रिक्षा रेवाडो तो आपण ओमेच जायवाड रा। आणि काय?
रिक्षा छे। रिक्षा छे।